नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहे या कॉन्स्टेबल मंजूविषयी. मंजू मालिकेत 24 तास रडत राहते, नुसतं रडत राहते, रडत राहते आणि कधी उठले सूट डायलॉग मार रडत राहे, डायलॉग मार रडत राहे. मला कळतच नाही तो कॅरेक्टर मग आहे काय आणि हिला पोलीस केलं कोण आणि हिचा नवरा सत्या नावाचं कॅरेक्टर आहे, याचं या मालिकेत काहीच काम नाही, नुसतं बायकोच्या मागे गोंडा वळणे फक्त, बस, दुसरं काहीच काम नाही.
बायकोचा बैल झालाय.
या मालिकेत गुन्हेगार पकडायचेच नाही आहे, पकडणं तर दुसरंच आहे, पण या मालिकेचं खरं उद्देश काय तुम्हाला माहिती आहे का?
हनीमून.
ही जी मालिका आहे हिच्यात दुसरं काही दाखवा करता काहीच नाही आहे, म्हणून फक्त एकच टॉपिक आहे, हनीमून हनीमून हनीमून. गुन्हेगार गिन्हेगार काहीच नाही आहे, फक्त हनीमून दाखवायचं आहे आणि सत्या हनीमून करताना ॲक्शन, बस. आज वाटतं आपण काहीतरी वेगळं चॅनल पाहतोय काय. आणि ज्याने ही मालिका लिहिली ना त्याच्याकरता दोन शब्द.
पण अशी बैलाच्या बोलल्यावर काम नका करू राव.
प्रथम दर्शनी असं दिसतंय तुम्हीच लाच घेतलीये.
अरे चोंग्या, तू पोलीस स्टेशनमध्ये आहे, कॅमेरे चेक कर, नसल कॅमेरे तर आजूबाजूला विचार बाबा. आणि येडे धवे काय करू आजूबाजूला उभे राहून? अरे सांगा त्या बाईला तिनं घूस घेतली नाही म्हणून. जे जे मालिकेमध्ये कॅरेक्टर आहे, जे जे लोक काम करताय, मला त्यांना एक विचार नाही, तुमची मजबुरी काय आहे काम करण्यामध्ये? का तुम्हाला काही पोटापाण्यात काही विषय काही? अरे कारण की असे मालिके तुम्ही वाचा ना, ते पहा ना, ते काय चालू आहे ते मालिकेमध्ये. यार कसं काय तुम्ही ते मालिकेत सहन करू शकता, मला काहीच कळत नाही राव.
चांद मातला, जीव गुंतला, जीव गुंतला. अहो गुंतू द्यायचं की जीवाला जरा. द्या की साडी, ती ठेवतो, मला लय आवडते ती साडी.
तू तुला नेसायची?
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात, नाही जनाची तर मनाची तर ठेव. अरे बडव्या, कशाला हे सगळं करतोस? चांगलं जीवन जग की. हं? अरे राजासारखं जीवन जग, माझ्यासारखं. हं? पण सोड साल्या, तुला काय सांगायचं.
आणि हे काम का निवडलंस? अशी काय पैशांची गरज पडली की जीवावर बेतणारं काम निवडलंस?
आई आजारी आहे आणि बहीण पण शिकते. मी इंजिनियर आहे. इंजिनियर आहे.
Engineer? Yeah, I'm engineer.
आणि या मालिकेचा परिणाम घरोघरी झालेला आहे. एक एक बाबा तर पिक्चर असं काय बघा पुढचा व्हिडिओ.
सन मराठीवरील लोकप्रिय मालिका कॉन्स्टेबल मंजूने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलंय. सध्या मालिकेत सत्या निवडणुकीत विजयी झाला असून विजयानंतरच्या मिरवणुकीत मंजूला गोळी लागते आणि तिची प्रकृती गंभीर होते. हा एपिसोड पाहून एका 84 वर्षांच्या आजोबांच्या मनात इतकी अस्वस्थता निर्माण झाली की त्यांनी कोणालाही न सांगता थेट सोलापुरातून थेट साताऱ्यात पोहोचले. आजोबांनी सातारा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं, मंजू कशी आहे, ती बरी आहे ना?
बस, आजपुरती इतकंच. जर आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका. बाय.